थोर नाटककार, साहित्यिक कैलासवासी राम गणेश गडकरी यांच्या एकशे चारव्या पुण्यतिथीनिमित्त गणेश वाचनालय, गडकरी युवा मंच, गडकरी स्मृती निलयम, राम गणेश गडकरी कला वाणिज्य कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय, व्यापारी संघ, आकार रंगभूमी, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघ, सामाजिक संस्था तसेच शेकडो गडकरी प्रेमी आदींच्या उपस्थितीत अनेक मान्यवरांनी निवासस्थान, गणेश वाचनालय, समाधीस्थळ, पुतळा आदी स्थानावर पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. पुण्यतिथीनिमित्त नागपूरच्या पुरातत्व विभागाने गडकरी निवासस्थानाला सुंदर पुष्पहार व विद्युत रोषणाईने सुशोभित केले होते, तर समाधीस्थळ व पुतळा नगरपालिके सावनेरच्या वतीने आकर्षक सजावट करण्यात आली. स्वर्गीय रामगणेश गडकरी यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रथम गणेश वाचनालय सावनेर येथे डॉक्टर चंद्रशेखर बरेठिया, डॉक्टर विजय धोटे, समाजसेवक गोपाल घटे आदींच्या उपस्थितीत रामगणेश गडकरी युवा मंच संस्थापक अध्यक्ष किशोर धुंडेले, सचिव प्रथमेश देशपांडे, मुकेश झारबडे, रामगणेश गडकरी कला व वाणिज्य महाविद्यालयाचे अध्यक्ष युवराज टेकाडे, सचिव प्राध्यापक विजय टेकाडे व शिक्षक गडकरी स्मृती निलयमचे श्याम धोटे, आकार रंगभूमीचे आकाश पवनीकर व दैनिक निर्भीडचे संपादक पांडुरंग भोंगाडे, पत्रकार दीपक कटारे, पियुष झुंजुवाडिया व इतर गडकरी प्रेमी यांनी स्वर्गीय रामगणेश गडकरी यांच्या स्मृतीला स्मरण करून श्रद्धांजली वाहिली. रामगणेश गडकरी वाचनालयाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत पांडे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद जैन, ज्येष्ठ बालरोगतज्ञ डॉक्टर विजय धोटे, गडकरी युवा मंच संस्थापक अध्यक्ष किशोर धुंडेले, रामगणेश गडकरी महाविद्यालयाचे अध्यक्ष युवराज टेकाडे, ॲडव्होकेट पल्लवीताई मुलमुले आदींनी याप्रसंगी आपले विचार मांडले. वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वाचन कक्षात उपलब्ध पुस्तके, ग्रंथ व स्पर्धात्मक पुस्तकांची माहिती देत त्यांचा जास्तीत जास्त उपयोग घेण्याची विनंती केली. याप्रसंगी राम गणेश गडकरी वाचनालयाचे माजी अध्यक्ष श्रीकांत पांडे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद लोधी, ॲडव्होकेट पल्लवीताई मुलमुले, शंकर ढोके, सुधाकर दहीकर, रघुनंदन जामदार, संजय बन, राजपूत सर, सचिन नेते, सुमित चौधरी, प्रशांत जामदार, राम गणेश गडकरी कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य शोभा ताजने, प्राध्यापक बोरीकर सर, प्राध्यापक बावणे, प्राध्यापक फरकाडे गुगल, प्राध्यापक निखाडे, प्राध्यापक गायकवाड मॅडम, प्राध्यापक ठाकरे मॅडम, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापक उमाटे, प्राध्यापक धांडोळे, प्राध्यापक पानतावणे, प्राध्यापक मोवाडे मॅडम, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट पुरी यांनी तर आभार गडकरी स्मृती निलयमचे अध्यक्ष श्याम धोटे यांनी मानले. पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.